कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे मस्त आहात आणि एकदम मजेत आहात. तर मंडळी, आज ना मूड नाही काही काम करायचं. बघा, 9 वाजलेत, मुलं गेली शाळेत आणि घरात असा पसारा पडलेला आहे. हे बघा, अजून अंथरूण पण उचललेलं नाही आहे मी, सगळं तसंच आहे. आणि कंटाळा तर मरणाचा आलेला आहे, काहीच करू वाटत नाही आज. बाहेर भांड्या सगळ्या तसेच टाकलेत आणि किचनमध्ये तुम्हाला सांगते राडा किती आहे, दाखवते. हे बघा, हा आमचा पसारा एवढा असा. आणि त्यानंतर बाहेरचं दाखवते, हे बघा. मला तर जाम कंटाळा आलाय. तुम्हाला होतो का असं कधी कधी काहीच करू वाटत नाही, असं वाटतं झोपून जाऊ चादर घेऊन मस्तपैकी. कितीही कंटाळा येऊ दे, कितीही आपण आजारी पडू दे आणि कितीही मूड नसू दे काम करायचं, पण म्हणतात ना की स्त्री जातीला घरचं काम हे चुकलेलं नाही आहे, करावंच लागतं कितीही काही झालं तरी. तर घरातलं सगळं काम झालं माझं आणि देवपूजा केली ह्यांनी, कारण सकाळची देवपूजा असते ती हे करतात आणि संध्याकाळची देवपूजा मी करते. आणि नाश्त्याला आज मुलांना पण डब्याला आणि नाश्ता म्हणजे सेमच असतं, मग चपाती भाजी, मग राजगिरीची भाजी आणि चपाती केली होती. आणि इकडे मी रेडी झाले, आम्ही दोघेही रेडी झालो, कारण आम्हाला जायचं होतं आज बाहेर नवीन घरासाठी लादी वगैरे बघायला, टाईल्स बघायची होती. त्यामुळे मग विचार केला की जाऊन येऊया. मग दुपार झाले होते जायला, मग निघालो आम्ही घरातून. आणि इकडे बघा, आता ना कापसाचं सीझन आहे, म्हणजे सगळीकडे जिथे जिथे बघावं तिथे कापूसच पूर्ण दिसतोय. आमच्या इकडे ना कापूस आणि मिरची जास्त पीक होते. तुमच्या इकडे कोणती जास्त शेती करतात ते मला कमेंटमध्ये सांगा. मग आम्ही इकडे पोचलो दुकानात आणि ते 2-3 अशा लाद्या आम्हाला पसंत आले. ग्रे कलर, मला ॲक्च्युली कसं ना व्हाईट कलर लावायचाच नाही आहे, कारण व्हाईट कलर ना भरपूर घाण होतं आणि आपल्या माहिती आहे ना गावाखेड्यागावात कसं म्हणजे माती वगैरे हे सगळं भरपूर असतं, त्यामुळे व्हाईट लादी मी अवॉइड करणार आहे, दुसरी कोणती तरी लादी बघणार आहे. मग त्याच्यामुळे 2 लादी आम्हाला पसंत झाली, एक ग्रे कलर आणि एक दुसरं थोडंसं ब्लू कलरमध्ये, बघूया. मग आम्ही नाश्ता करायला आलो हॉटेलमध्ये. मग कारण दुपारचं मग जेवण घरी जाऊन करायचं नव्हतं, मग त्याच्यामुळे म्हणलं इथंच काहीतरी आपण खाऊन जाऊया. मग मी डोसा घेतला आणि ह्यांनी ते पुरी भाजी घेतली होती. पण डोसापेक्षा पुरी भाजीच मला जास्त चांगलं म्हणजे टेस्ट वाटली. तेल जास्त होतं त्यामुळे मी डोसा घेतलेला, पण नंतर टेस्ट मला पुरी भाजी वाटत होती. तर काही नाही, मग आम्ही आलो इकडे पाणी घ्यायला, कारण आम्ही म्हणजे जेव्हापासून गावी आलो आहे तेव्हापासून इकडे कसं बोरिंगचं पाणी आहे ना, मग ते पिऊ वाटत नाही, मग त्याच्यामुळे इकडून आम्ही फिल्टर पाणी घेऊन जातो घरी. पीके मॅन कैसा है देखो, ही मॅन वा ही मॅन.
तर घरी पोचलो आम्ही आणि नंतर घरी आल्यानंतर ना, म्हणजे घरासमोर एक सीताफळाचं झाड आहे आमचं, तर एक सीताफळ खूप मोठं झालेलं आणि पिकलेलं, तर ह्यांना सांगितलं ते काढून घ्या, तर त्यांनी काढलं आणि एवढा मोठा तो सीताफळ होता ना, म्हणजे घरातलं आपलं ऑर्गॅनिक फ्रूट्स खायला खूप मजा येते. मंडळी, माझ्या फोनची ना व्हिडिओ क्लॅरिटी म्हणजे कॅमेरा क्लॅरिटी एवढी चांगली नाही आहे, कारण माझ्याकडे फोन तो आहे तो नॉर्मल फोन आहे आणि नवीन फोन मी आता सध्या घेऊ शकत नाही. तर प्लीज प्लीज मला कॉपरेट करा. भेटूया चला नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.